करवीर शिवसेना उपतालुका प्रमुख अभिजित पाटील यांचा राजीनामा. करवीर शिवसेना उपतालुका प्रमुख अभिजित पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा वरिष्ठांकडे पत्र पाठवून दिला.
गेली 8 वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर प्रेरित होऊन करवीर तालुक्यातील हलसवडे गावच्या शाखा प्रमुखपासून ते शेतकरी सेना उपतालुका प्रमुख पदावर काम करत अभिजित पाटील यांनी ठाकरे शिवसेना आंदोलन चळवळीच्या माध्यमातून पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याची दखल घेऊन शिवसेना जिल्हाप्रमुख व उपनेते संजय पवार यांनी 6 महिन्यापूर्वी करवीर शिवसेना उपतालुका प्रमुखपदी निवड केली होती. पण पाटील यांनी सध्याच्या बदललेल्या परिस्थितीत व आपल्या व्यक्तिगत कामाच्या व्यापामुळे आपल्या पदाचा राजीनामा शिवसेना उपनेते संजय पवार, उपजिल्हाप्रमुख अवधूतभाई साळुंके, करवीर तालुका प्रमुख विनोद खोत यांच्याकडे पत्र पाठवून दिली आहे. तर यापुढे ठाकरे शिवसैनिक म्हणून राहणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, करवीर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.